नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सध्या हरभऱ्याला बाजारामध्ये हमीभावापेक्षा कमी भाव मिळतोय. हरभरा बाजारावर सध्या यंदा पेरणी वाढल्यामुळं उत्पादन वाढीचे अंदाज, तसंच हरभऱ्याची वाढत असलेले आयात आणि पिवळा वाटाण्याची विक्रमी होत असलेली आयात या सगळ्या घटकांचा परिणाम जाणवतोय. आता पुढच्या 2 आठवड्यानंतर देशातील बाजारामध्ये आपल्या शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त माल येईल, म्हणजेच आवकेचा दबाव वाढेल. या परिस्थितीमध्ये हरभऱ्याच्या दरावरती आणखीन दबाव येण्याची शक्यता आहे. मग जेव्हा आपले जास्तीत जास्त शेतकरी हरभरा विक्रीसाठी बाजारात आणतील तेव्हा हरभऱ्याचा बाजारभाव कसा राहू शकतो, तसंच जेव्हा बाजारातील आवक कमी कमी होत जाईल त्या परिस्थितीमध्ये हरभऱ्याला काय रेट मिळू शकतो आणि ज्या शेतकऱ्यांना लगेच माल विकायचा किंवा जे शेतकरी थांबू शकतात तर त्यांनी विक्रीचं नियोजन करणं कसं आवश्यक आहे की जेणेकरून त्यांना चांगला अपेक्षित दर मिळण्यात मदत होईल, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता सुरुवात करूयात की नेमकं जेव्हा आपल्या शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त माल बाजारात येईल तेव्हा दर पातळी नेमकी कशी बदलेल. आता सध्या देशातल्या काही बाजारांमध्ये अगदी किंचित प्रमाणात हरभऱ्याची आवक सुरू झाली, म्हणजे नवीन हरभरा अगदी कमी प्रमाणात बाजारात दाखल होतोय. आता या हरभऱ्यामध्ये एकतर ओलावा जास्त आहे, गुणवत्ता कमी आहे, त्यामुळे या हरभऱ्याचे भाव कमी आहेत. आता एकूण आपण सरासरी दर पाहिला तर आपल्याला बाजारामध्ये 5200 ते 5700 रुपयांच्या दरम्यान एक सरासरी दर पातळी दिसून येते. पण जेव्हा 15 दिवसानंतर म्हणजे 2 आठवड्यानंतर आपल्या देशातल्या बाजारामध्ये जास्तीत जास्त हरभरा विक्रीसाठी येईल, म्हणजेच आवकेचा दबाव वाढायला सुरुवात होईल, तेव्हा हरभराचा सरासरी दर हा हमीभावापेक्षा कमी होईल असा अंदाज आहे. मग आता यंदा हमीभाव किती आहे, तर सरकारनं यंदा हमीभाव 5650 रुपये जाहीर केला आहे. अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की जेव्हा बाजारामध्ये आवकेचा दबाव वाढेल तेव्हा कदाचित मार्केट आपल्याला 5200 रुपयांपासून सुरू झालेलं दिसेल आणि सरासरी दर पातळी हमीभावापेक्षा कमी असू शकते. मग आता बहुतांश जणांच्या मनात असा प्रश्न आला असेल की आम्हाला तर हरभरा काढण्यानंतर लगेच विकायचा आहे, आम्ही पुढं 2 ते 3 महिन्यानंतर थांबू शकत नाही, मग आम्हाला कमीच रेट मिळणार का? तर असं नाहीये. आपल्याकडे त्यावेळी हमीभावाचा एक पर्याय असेल, कारण यंदा सरकार हमीभावानं हरभऱ्याची खरेदी वाढवणार आहे. आता किमान आपल्याला हमीभावामुळे 5650 रुपये रेट मिळेल. मग आता सरकार खरेदी का वाढवणार आहे? कारण यंदा सरकारकडं हरभऱ्याचा स्टॉक खूपच कमी आहे. आता आपल्याला माहिती आहे की सरकार हरभऱ्याची मोठ्या प्रमाणात खरेदी करत असतं, त्यामागे सरकारचे 2-3 उद्देश असतात. त्यापैकी एक म्हणजे एकतर रेशनमधून जे काही डाळ दिली जाते ते हरभरा डाळ देण्यासाठी, आणि दुसरं म्हणजे जेव्हा इतर डाळींचे भाव वाढतात तेव्हा सरकार हरभऱ्याचा सप्लाय मोठ्या प्रमाणात करतं आणि ते दर कमी करण्याचा प्रयत्न करत असतं. त्यासाठी सरकार दरवर्षी हरभऱ्याचा स्टॉक जवळ बाळगून असतं. आता मागच्या हंगामात म्हणजे जेव्हा 2023-24चा हरभरा आवकेचा हंगाम सुरू झाला होता त्यावेळी सरकारकडं बफर स्टॉकमध्ये तब्बल 25 लाख टनांच्या दरम्यान हरभरा होता. पण आताची परिस्थिती काय, तर आताची परिस्थिती अशी आहे की सरकारकडं आता यंदाचा नवीन हंगाम सुरू होत असताना केवळ 6 लाख टनांच्या दरम्यान स्टॉक असल्याचं सांगितलं जात आहे. म्हणजेच सरकारकडे स्टॉक खूपच कमी आहे, त्यामुळे सरकार हरभऱ्याची खरेदी मोठ्या प्रमाणात करण्याची शक्यता आहे. त्यासाठी सरकार तयारी देखील करतंय असं सांगितलं जात आहे. मग सरकार जर खरेदी करणार असेल तर साहजिकच आपल्या शेतकऱ्यांना चांगला एक संधी असेल की जेव्हा खुल्या बाजारामध्ये हरभऱ्याचे भाव कमी असतील तर किमान हमीभावानं आपल्या हरभऱ्याची विक्री करू शकतात. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना जेव्हा आवकेचा दबाव असेल किंवा काढणीनंतर लगेच एक महिनाभराच्या आतमध्ये आपला माल विकायचा आहे, त्यांच्याकडे एक हमीभावाचा पर्याय आहे. मग आता पुढचा काही जणांचा प्रश्न असाही असेल की आम्हाला लगेच विकायचं नाही, आम्ही 2-3 महिने थांबू शकतो किंवा पुढच्या काही महिन्यांपर्यंत आम्ही थांबू शकतो, तर बाजारामध्ये काय होऊ शकतं? आपण जर एकूणच बाजारातील म्हणजे देशातील हरभरा उत्पादन आणि मागणीचं गणित पाहिलं तर जेव्हा बाजारातील आवक ही कमी कमी होत जाईल तसं तसं हरभराचा बाजार हा हमीभावाच्या दरम्यान पोहोचण्याचा प्रयत्न करेल. जशी आवक कमी होईल तेव्हा हरभरा हमीभावाचा टप्पा देखील पार करेल आणि नंतर जेव्हा आवकेचा दबाव खूपच कमी होईल म्हणजे आवक हळूहळू कमी व्हायला लागेल तेव्हा हरभरा आपल्याला 6,000 रुपयांच्या दरम्यान पोहोचताना देखील दिसू शकतो. पहिल्या टप्प्यामध्ये हरभरा आपल्याला 5,700 ते 6,000 रुपयांची पातळी दाखवेल आणि जेव्हा एकदमच आवक कमी होईल तेव्हा मार्केट 6,000 ते 6,300 रुपयांची पातळी देखील दाखवू शकतं असा तात्पुरता अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता आपल्याला माहिती आहे की आता कुठं काही भागांमध्ये हरभऱ्याची काढणी चालू झालेली आहे. आता मागच्या 3 हंगामांमध्ये आपल्या हरभरा पिकाला प्रामुख्यानं फटका बसतोय तो म्हणजे वाढती उष्णता आणि अवकाळी पावसाचा. आता वाढत्या उष्णतेचा फटका हा मागच्या 3 हंगामांमध्ये प्रकर्षाने जाणून येतोय, त्यामुळं उत्पादकता कमी होत आली. आता यंदा देखील सरासरी तापमान हे जास्त आहे. मग आता फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यांमध्ये नेमकं तापमान कसं राहील यावरून आपल्याला उत्पादनाचा एक अंदाज काढायला मदत होईल. आता अनेक देशातील अनेक भागांमध्ये पीक सध्या वाढीच्या अवस्थेमध्ये, घाटे पक्व होण्याच्या परिस्थितीमध्ये काही भागामध्ये आहे. तर या काळात जर समजा वातावरण बदलाचा किंवा वाढत्या उष्णतेचा फटका बसला तर निश्चितच उत्पादन कमी होऊ शकतं. त्यामुळं पुढच्या काळामध्ये नेमकं उत्पादन नेमकं किती हातात येईल हे आत्ता अजून तरी सांगणं तेवढं कठीण आहे, कारण अनेक अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की शेवटच्या टप्प्यामध्ये नुकसान होण्याची शक्यता असते. आता एकूणच दुसरा एक मुद्दा आहे तो म्हणजे हरभरा आयातीचा. जसं सुरुवातीला सांगितलं की हरभऱ्याची आयात ही यंदा वाढलेली आहे. आपण जर 2023-24 हंगामाचा विचार केला तर देशात 1,64,000 टन आपल्या हरभऱ्याची आयात झाली होती, म्हणजे आपण देशी चना ज्याला म्हणतो त्याची आयात झाली होती. यंदा एप्रिल ते नोव्हेंबर या 8 महिन्यांमध्ये 1,97,000 टनांची आयात झाली होती. आपल्याला जास्तीत जास्त निर्यात करतो तो म्हणजे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियातून जास्तीत जास्त हरभरा भारताला आयात होत असते. आपण जर यंदाच्या पहिल्या 8 महिन्यांचा विचार केला तर ऑस्ट्रेलियातूनच 1.25 लाख टनांच्या दरम्यान आयात झाली. त्यानंतर टांझानियामधून 59,000 टनांची आयात झालेली आहे. म्हणजे सगळ्यात मोठा निर्यातदार आपल्याला ऑस्ट्रेलिया आहे. मग आता ऑस्ट्रेलियाच्या बातम्या आपण सगळ्यांनी ऐकल्या असतील की यंदा ऑस्ट्रेलियामध्ये हरभऱ्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. ऑस्ट्रेलिया यंदा गेल्या वर्षीपेक्षा जवळपास 80% उत्पादन जास्त घेण्याची शक्यता सध्या तरी व्यक्त केली जाते. आता काही जणांचं म्हणणं आहे की कदाचित दुप्पट उत्पादन होईल, परंतु जेव्हा ऑस्ट्रेलियातून असे रिपोर्ट येतील की नेमकं एवढं उत्पादन मिळालं तेव्हा आपण असं गृहीत धरू शकतो. पण ऑस्ट्रेलियाचं जेव्हा उत्पादन वाढेल तेव्हा साहजिकच भारतामध्ये देखील हरभऱ्याची आयात वाढणार आहे. मग बहुतांशी जणांनी जेव्हा काही मागे बातम्या येऊन गेल्या होत्या की ऑस्ट्रेलियात उत्पादन वाढलं आणि त्याची आयात मोठ्या प्रमाणात भारतात होणार आहे, मग याचा दबाव किंवा याचा परिणाम आपल्या देशातल्या बाजारावर होणार नाही का? तर निश्चितच होणार आहे.
त्यामुळंच आपण जे काही अभ्यासकांनी जे काही अंदाज आतापर्यंत वर्तवलेले आहेत ते असेच आहेत. मग जसं सुरुवातीला सांगितलं की जेव्हा आवक वाढेल आणि त्या काळामध्ये ऑस्ट्रेलियातून आयात देखील काही प्रमाणात सुरू होईल तर तेव्हा आपल्याला दबाव दिसेल आणि बाजार हमीभावाच्या कमी दिसेल. पण जसं आपण पुढच्या टप्प्यात जाऊ तर ऑस्ट्रेलियाचे निर्यातदार देखील चांगल्या रेटची एक वाट पाहू शकतात आणि देशातला बाजार देखील आपल्याला जेव्हा आवक कमी होईल तेव्हा सुधारताना दिसेल. कारण एकतर बाजारातली पाईपलाईन खाली आहे, हरभऱ्याचा स्टॉक खूप कमी आहे आणि सरकार देखील खरेदी करेल. ह्या सगळ्या घटकांमुळेच आपल्याला मार्केट जसा अंदाज सांगितला की सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपल्याला जेव्हा आवक कमी होईल तेव्हा कदाचित मार्केट एक 5650, त्यानंतर 5700 ते 6000 या दरम्यान दिसेल. आणि जेव्हा आवक एकदमच कमी होईल, बाजारामध्ये सप्लाय कमी राहील, तेव्हा मार्केट कदाचित आपल्याला पुढच्या 3-4 महिन्यांमध्ये म्हणजे आवकेचा दबाव संपल्यानंतर जेव्हा 3-4 महिने आपण जेव्हा जो कालावधी म्हणतो की मे किंवा जून या काळामध्ये कदाचित आपल्याला 6000 रुपयांच्या दरम्यान देखील रेट दिसू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. पण जशी जशी परिस्थिती जवळ येईल, मार्केटमधला जसं काही उत्पादनाचे अंदाज फिक्स होतील की उत्पादन यंदा होते किती होतंय, त्यानुसार आपल्याला दराचे एकूणच अंदाज बदलताना दिसून येतील. पण सध्या तरी ज्या शेतकऱ्यांना माल लगेच विकायचा आहे की जे शेतकरी आवकेचा दबाव असताना म्हणजे माल हाती आल्यानंतर जवळपास एक 60 ते 70% शेतकरी पहिल्या 2 महिन्यांमध्ये माल विकत असतात, त्या शेतकऱ्यांना यंदा हमीभावाचा आधार निश्चितच मिळणार आहे. मग जेव्हा आवकेचा दबाव वाढेल, उत्पादन हाती येईल, तेव्हा नेमकं उत्पादन किती आहे, कोणत्या भागामध्ये काय परिस्थिती, त्यानुसार आपण वेळोवेळी आढावा घेतच राहू. सध्या तरी एवढंच. आपल्या भागामध्ये नेमकं हरभरा पिकाची परिस्थिती काय, उत्पादन यंदा वाढीचा अंदाज आहे की उत्पादन यंदा कमीच राहणार आहे, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.